नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Flowering stage. प्लांट्सला फ्लावर येणं म्हणजे एक प्रकारचं सेलिब्रेशन असतं आणि ते सेलिब्रेट करत असताना आपल्याला काही स्मार्ट केअरसुद्धा घ्यावे लागते की या स्टेजला त्याला कुठले न्यूट्रिएंट द्यायचे. तर आपण बघणार आहोत त्याला कुठले न्यूट्रिएंट्स सध्या आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही आहे आपली ऑर्गॅनिकली बहरलेली काकडीची वेल आणि या वेलला बघू शकतो किती मोठ्या प्रमाणात Flowering आलेत आणि बऱ्याच वेळेस हे फ्लावर गळून जातात, त्यामुळे याची केअर कशी घ्यायची ते आपण लगेच बघणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो की ऑर्गॅनिक कंपोस्ट आपण कसं बनवलेलं आहे. तर यामध्ये आपण मस्टर्ड केकचा यूज केला आहे की ज्याच्यावरती सरळ लिहिलेलं आहे की यामध्ये फॉस्फरस आणि मॅग्नेशियम आहे. त्याच्यानंतर आपण बोन मिलसुद्धा या ठिकाणी घेतलेलं आहे ज्याच्यामध्ये फॉस्फरस जास्त आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण केळीचा जो वरचा साल जास्त भाग तो आपण पाण्यामध्ये एक 48 तासासाठी एक भिजवून ठेवलेला होता, त्यामुळे याच्यामध्ये जास्त प्रमाणात मॅग्नेशियम आणि पोटॅशियम आपल्याला मिळतो. पोटॅशियमचं प्रमाण यामध्ये जास्त असतं, म्हणजे जे की ऑर्गॅनिक असतं, प्युअर नॅचरल. बरेच जण काय करतात, जास्त प्रमाणात NPK म्हणजे न्यूट्रिएंट प्रोव्हाइड करतात, त्यामुळे त्याची फुलांची गळती व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आपल्याला झाडाला प्रेम द्यायचं आहे, जास्त स्ट्रेस नाही द्यायचा आहे, त्यामुळे आपण हे पूर्णपणे ऑर्गॅनिक यूज करतोय. आता आपण हे जे भिजवलेले जे केळीचे पानं होते तर त्याचं जे लिक्विड झालेलं आहे ते आपण या पाण्यामध्ये मिक्स करणार आहे. तर आपण या ठिकाणी हे पाणी गाळून घेऊ, त्याचे रेसिड्यूज आपल्याला याच्यामध्ये उडू नाही द्यायचे, कारण नंतर आपण ड्राय करून ते प्लांट्सला टाकणार आहोत. तर आपण याला फर्टिलाइज करणार आहोत, तर याला आपण सुरुवातीला मिक्स करून घेऊयात. यानंतर आपण जे बनाना पीलचं लिक्विड तयार केलं होतं म्हणजे केळीच्या पानाचं पाणी, तर ते आपण याच्यामध्ये टाकूया. ते या फर्टिलायझरच्या वरतून टाकल्यानंतर ते आणखी फर्टिलायझर आणि पील हे सोबत लागू होतं. तर मित्रांनो, ही होती Flowering स्टेजला पूर्णपणे फर्टिलाइज करण्याची प्रोसेस. तर आपल्याला झाडाला काय आहे ना, मी अगोदरच सांगितलं, प्रेम द्यायचं, जास्त स्ट्रेस द्यायचा नाही आहे, कारण जास्त प्रमाणात जेव्हा आपण NPK त्याला देतो त्यावेळेस त्याच्यामध्ये एक स्ट्रेस तयार होतं आणि त्याच्यामुळे त्याचे जे फ्लावर वगैरे ते गळून पडतात. आणि फॉस्फरस आणि पोटॅशियमनं काय होतं, त्याचे बड्स असतात ज्याच्यापासून फ्लावर डेव्हलप होतात, तर ते बड्स एकदम चांगल्या प्रकारे फुलतात आणि त्यामुळे आपल्याला काकडीचं प्रमाण जास्त प्रमाणात मिळतं. अशाच नवीन टिप्सच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Organic Home या यूट्यूब चॅनलला. Thank you.